शेतकरी मित्रांनो नमस्कार. Amol omase official YouTube चॅनलवर सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. आज आपण पीक पाणी दौरा करायला शेतकरी मित्रांनो आज वसगड्याला आलेलो आहे. वसगड्याचा हा चमक कुडची प्लॉट आहे. शेतकरी त्या प्लॉटबद्दल माहिती आणि नाव, मोबाईल नंबर सांगतो.
माझं नाव आशिष कुमार अण्णासो पाटील, गाव वसगडे. मोबाईल नंबर 9604832323.
बरं, आज आपल्याकडे हे प्लॉट पहिल्या दिवशीपासून कन्सल्टिंगला माझ्याकडे बरं, ह्याच्याबद्दल तुम्हाला मार्गदर्शनाबद्दल काय म्हणायचं?
कन्सल्टिंग असते.
खर्चाचं प्रमाण पहिल्या दिवशीपासून नियोजन,
खर्चाचं प्रमाण अतिशय योग्य प्रमाणात आहे. माल चांगला निघत आहे, मार्केट चांगलं असल्यामुळं उत्पादन चांगलं आहे आणि प्रोडक्ट सगळे तुम्ही जे लिहून दिलेत मार्केटचे जे कंपन्या स्टँडर्ड आहेत त्याचा वापर असल्यामुळं सगळ्यात रिपोर्ट सगळ्यात चांगला आहे.
बरं बरं, आज माल किती निघाला आणि त्यातलं किडकं किती निघलं?
आज सर्वसाधारण 280 किलो माल निघाला 20 गुंठ्यामध्ये आणि कीड त्यातलं 7 किलो निघाले.
280 किलोमध्ये फक्त 7 किलो शेतकरी मित्रांनो कीड निघालेली आहे. आणि मालाची क्वालिटी?
मालाची क्वालिटी सुपर आहे.
आणि आज काय रेट लागला जागेवर तुम्हाला?
35 रुपये.
35 रुपये किलो शेतकरी मित्रांनो जागेवर रेट लागलेला आहे. चमक कुडची वाण आहे आणि पूर्ण शेतकरी मित्रांनो 42 टेम्परेचरला आज हा प्लॉट पूर्ण मेंटेन केलेला आहे. प्लॉटलाच किती दिवस कंप्लीट झाले?
4 फेब्रुवारीची लागण आहे.
बरं बरं, आणि इतर शेतकऱ्यांना तुम्ही मार्गदर्शनाबद्दल आपल्या काय सांगशील? म्हणजे वांगी पीक आता कसं झालं, वांगी पीक आवडीचं आहे, पण या बाकीच्या ज्या मार्गदर्शक आहेत त्यांनी अतोनात खर्च करायला लावला, तर आपल्याकडच्या खर्चाबद्दल आणि इतर शेतकऱ्यांना काय सांगशील?
आता यांच्याकडनं मी सुरुवातीपासून कन्सल्टिंग घेतलंय. खर्चाचा रेशो बाहेरच्या ह्याच्यापेक्षा 50% कमी आहे.
बर.
मी याच्या अगोदर मी वांगे केले होते, 3 एकर वांगे केले होते, दुसरा एक कन्सल्टंट घेतला होता. अतोनात खर्च म्हणजे त्या एक एक डोस त्यांचा 25-25 हजार रुपयाचा जात होता, म्हणजे औषधं आणि फर्टिलायझरचं, फर्टिगेशनचं. याच्या मानानं बघितला तर 50% पण यांचा खर्च कमी आलाय मला.
बर.
त्याच्यामुळं सर्व शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे की हे स्वतः शेतकरी आहेत, यातनं वर आलेले आहेत, त्यांनी काय कुठल्या कंपनीमध्ये सर्व्हिसला वगैरे नाही आहेत. तुम्ही जरूर यांचं कन्सल्टिंग घेऊन तुम्ही एक वेळ अनुभव घ्यावा आणि सर्वांनी ओमासे साहेबांच्याकडनं कन्सल्टिंग घ्यावं असं माझी एक नम्र विनंती आहे सर्वांना.
जर आपल्याकडे कन्सल्टिंग घेतलं तर वांगी पिकातला काही पैसे शिल्लक राहतात का सगळंच औषधला जातात?
नाही नाही, तुम्हाला भरपूर पैसे शिल्लक राहतात.
बर बर. शेतकरी मित्रांनो, आपण जे कन्सल्टिंग करतो, जे आपलं स्वतःचं प्रॅक्टिकल आहे का काही आपण मागील वर्षी जे आपण म्हणजे माझं जे प्रॅक्टिकल आहे ते शेतकऱ्यांना मी कमीत कमी खर्चात कसं जास्त उत्पन्न करता येईल हे महाराष्ट्रभर काम करताना शेतकरी मित्रांनो आपण साध्य केलेलं आहे. या शेतकऱ्याचा आपल्याकडे टॅमॅटो प्लॉट पण होता आणि वांगी प्लॉट पण होता. आपल्याकडे ते 2-3 वर्ष टचमध्ये आहेत. त्यांना आपण सुंदर असं नियोजन करून दिलेलं आहे. ह्या सीझनमध्ये जबरदस्त माल निघत आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे मालाची क्वालिटी बघा. वांगी पीक हे मार्केटमध्ये देठाच्या क्वालिटीवर शेतकरी मित्रांनो विकलं जातं आणि वांगी पिकामध्ये सगळ्यात मोठा जे ड्रॉबॅक आहे किडीचं प्रमाण, जर किडीचं प्रमाण जर जास्त असेल तर ते किडलेलं वांगे शेतकरी मित्रांनो बांधावर फेकून द्यायला लागतं. त्यामुळं वांगी पिकामध्ये जर आपल्याला हे करायचं असेल, जर पैसे कमवायचेच असतील तर कमीत कमी जर किडीचं प्रमाण असेल तरच आपल्याला ही वांगी पीक शेतकरी मित्रांनो परवडतं. ही चमक कुडची वाण आहे, त्याच्यावर किती जबरदस्त सेटिंग पकडले बा, जबरदस्त म्हणजे जबरदस्त. आज मार्केटमध्ये चमक कुडची वाणाचं माल निघत नाही असं बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. बऱ्याच पण आपण जे कन्सल्टिंग केलेलं, आपण जे त्यांना दिलेले नियोजन आहे जे आपण त्यांच्यासाठी टॉनिक असू दे किंवा कॅल्शियम बोरांचे हात असू द्यात, बाकीचे जे आपण लाल कोळीवरचे स्प्रे दिलेले असू द्यात, कमीत कमी बजेटमध्ये आपण शेतकरी मित्रांनो ह्या शेतकऱ्याला आपण नियोजन देतो. सुंदर असा प्लॉट आहे. पूर्ण प्लॉट एकदा फिरून दाखवून, पूर्ण वरून हे. आज माल चालून किती दिवस झाले?
माल चालू होऊन आज एक महिना झाला की.
आज एक महिना झालेला आहे. प्लॉटची कंडिशन बघा शेतकरी मित्रांनो, जबरदस्त म्हणजे जबरदस्त प्लॉट आहे. आज महाराष्ट्रभर काम करताना शेतकरी मित्रांनो मी आज बघत आहे की ज्या ज्या प्लॉटचे शेतकरी वैयक्तिक करतायत किंवा दुसरी कन्सल्टिंग, 50-50% किडीचं प्रमाण आहे शेतकरी मित्रांनो. या 2-3 दिवसात आभाळी वातावरण आणि मार्केटमध्ये जे रेट वाढलेले आहेत त्यामुळे शेतकऱ्यांचं जे आपल्याला फोन येतात, साहेब असं असं कीड व्हायल्या, असे आमच्यावर लाल कोळी भरल्या, असं झालेलं आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जे व्हिडिओ करतो ते शेतकऱ्यांच्या प्रत्यक्ष शेतकरी मित्रांनो प्लॉटवरती जाऊन शेतकरी स्वतः सांगतात असं असं आहे आणि प्लॉटवरती आपण दाखवलेलं तुम्ही क्वालिटी पण बघितलेली आहे. ज्या शेतकऱ्यांना ऑनलाईन कन्सल्टिंग आहे, कन्सल्टिंगसाठी नंबर स्क्रीनवर दिसेलच, त्यामुळे लवकरात लवकर आपला प्लॉट बुकिंग करून घ्या. निश्चिंत राहा शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.